नमस्कार, मी योगेश तोडकर, जिल्हाध्यक्ष, मनसे शेतकरी संघटना, पुणे. आज आपण दहावीमध्ये जो दहावीचा निकाल लागला त्यामध्ये त्र्याण्णव टक्के मिळवलेल्या दर्शन संदीप उघडे हा अ, मला वाटतं नाशिक जिल्ह्यातून आपल्या गुंजाळवाडी पिंपळगाव या परिसरामध्ये शेती करण्यासाठी आलेले हे कुटुंब आणि माध्यमिक विद्यालय गुंजाळवाडी या ठिकाणी तो शाळेत शिक्षण घेत असताना त्याला त्र्याण्णव टक्के मार्क्स मिळाले आहे. आपण पाहू शकता परिस्थिती म्हणजे शेतमजूर म्हणून ते काम करत असतात आणि त्यांचे वडील अ, संदीप उघडे चांगल्या प्रकारे फ्लावरची शेती करत असतात. मी अनेक वेळा जाताना येताना पाहतो, फ्लावरचं पीक ते चांगल्या प्रकारे घेत असतात आणि बरेच दिवस फ्लावरची शेती करतात. शेती करत असताना अं, मुलगा त्यांना शेतीमध्ये मदत करतो आणि मदत केल्यानंतर संध्याकाळी अ, ज्यावेळेस वेळ मिळेल तेव्हा तो आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून आता जे आपल्याला मुलाखत दिली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी चांगला अभ्यास केला आणि त्र्याण्णव टक्के मार्क्स मिळालेले आहेत. शेती करत असताना आपल्या आईवडिलांना सहकार्य करणं, त्यातून जसा वेळ मिळेल तसा अभ्यास करणं आणि त्या अभ्यासातून अतिशय चांगले मार्क्स त्याला मिळाले म्हणून आम्ही या ठिकाणी त्याला भेटण्यासाठी आलो होतो. शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी आहे, त्याला I T सेक्टरमध्ये पुढे भविष्यामध्ये डाटा सायन्समध्ये त्याला काम करायचं. मग भविष्यामध्ये अ, काम करण्यासाठी शिक्षण घ्यावं लागेल, अ, चांगल्या अं, महाविद्यालयांमध्ये त्याला शिक्षण घ्यावं लागेल. तर सर्वांनी त्याला आपल्या तालुक्यातील जे काही अ, राजकीय क्षेत्रातील मंडळी असतील, आमदार खासदार असतील, स्थानिक पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे सनीभाऊ भोर हे सा- शैक्षणिक क्षेत्रात चांगल्या प्रकारे काम करत असतात, त्यांच्या माध्यमातून त्यांचा या ठिकाणी सत्कार देखील करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सर्वच जे काही सामाजिक संस्था असतील, भविष्यकाळामध्ये त्याला जे काही त्याचं स्वप्न आहे, त्याच्याकडं क- अभ्यास करण्याची क्षमता आहे, अभ्यास करण्याची त्याच्याकडे तयारी पण आहे आणि यश पण मिळवलेलं आहे, तर त्याला सहकार्य होईल असं आपण सर्वजण प्रयत्न करू. शेतकरी संघटनेच्या वतीने आमच्या शेतकऱ्यांचा एक सहकारी आणि त्यांचा मुलगा म्हणून त्याला अ, पहिलं त्याचं अभिनंदन करतो आणि पुढील शैक्षणिक कार्यासाठी त्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.